Hi guys, welcome in Achiever Medical Counselling. या व्हिडिओमध्ये आपल्याला गव्हर्नमेंट बी एम एस आणि प्रायव्हेट बी एम एस कॉलेजचा त्या ठिकाणी काय कट ऑफ जाऊ शकतो ही माहिती बघायची आहे. खूप सारे विद्यार्थी आणि पालकांचा त्या ठिकाणी प्रश्न असायचा की काय कट ऑफ जाऊ शकतो. एखादा आपण त्या ठिकाणी जर व्हिडिओ बनवला की प्रायव्हेट बी एम एस कॉलेजबद्दल असेल किंवा मग government बी एम एस कॉलेजबद्दल असेल, त्या व्हिडिओमध्ये सांगितल्यानंतर सुद्धा विद्यार्थ्याचा वारंवार तोच क्वेश्चन असायचा, सर माझा नंबर पहिल्या राऊंडला लागू शकतो का किंवा सेकंड राऊंडला लागू शकतो का, माझी कॅटेगरी ही आहे आणि माझा स्कोअर या ठिकाणी एवढा आहे, तर माझ्या स्कोअरवर मला कोणतं कॉलेज भेटू शकतं किंवा किती राऊंडपर्यंत त्या स्कोअरला कॉलेज भेटेल आणि कोणतं भेटेल, वारंवार क्वेश्चन असायचा. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जो काही मी तुम्हाला कट ऑफ सांगणार आहे, जवळपास तोच कट ऑफ हा तिसऱ्या राऊंडपर्यंत जाऊ शकतो. होऊ शकतं जर एमबीबीएसचे काही जे काही सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस आहे ते येण्याची शक्यता आहे. जर ते कॉलेजेस आले तर कट ऑफ त्या ठिकाणी कमी जाऊ शकतो. जो काही मी हा कट ऑफ तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे, जो की तिसऱ्या राऊंड पर्यंतचा सांगत आहे, होऊ शकतं हा कट ऑफ त्या ठिकाणी दुसऱ्या राऊंडला सुद्धा जाऊ शकतो जर नवीन कॉलेजेस आले तर. ओके, जर आले नाही तर हा जो काही कट ऑफ आहे हा त्या ठिकाणी तिसऱ्या राऊंड पर्यंत शंभर टक्के जाईल, याची मी त्या ठिकाणी ग्वाही देतो. तर फर्स्ट आपण या ठिकाणी गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेज बद्दल चर्चा करूयात. Government B M S colleges. Okay, तर फर्स्ट जर आपण या ठिकाणी ओपन कॅटेगरी बघितली तर ज्याही विद्यार्थ्यांचा ऑल इंडिया रँक हा एक लाख सत्तेचाळीस हजार किंवा अठ्ठेचाळीस हजार पर्यंत असेल असे विद्यार्थी गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेजला लागू शकतात. आणि एस एम एल जो आहे हा बारा हजार दोनशे एकोणचाळीस पर्यंत जर असेल तर अशा विद्यार्थ्यांचे तिसऱ्या राऊंड पर्यंत ओपन कॅटेगरीच्या गव्हर्नमेंट बी एम एसचे स्वप्न पूर्ण होण्याची शक्यता आहे. आणि स्कोर जो आहे हा चारशे चौतीस असेल. ओके, आता जर कट ऑफ हाय साईडला गेला तर या स्कोअरमध्ये एक मार्कनं त्या ठिकाणी कमी किंवा जास्त होऊ शकतो. जर कट ऑफ त्या ठिकाणी वाढला तर चारशे पस्तीस किंवा मॅक्झिमम जर बघितलं तर चारशे छत्तीस पर्यंत तिसऱ्या राऊंड पर्यंत शंभर टक्के गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेजला विद्यार्थी लागणार आहेत. जर कमी झाला तर चारशे चौतीस ऐवजी चारशे बत्तीस पर्यंत किंवा जर खूपच कमी आला तर एकतीस पर्यंत कट ऑफ येईल. पण एक ॲव्हरेज कट ऑफ जर बघितला तर चारशे चौतीसच्या रेंजमध्ये त्या ठिकाणी ओपन कॅटेगरीचा गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेजचा कट ऑफ जाणार आहे. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी ओबीसी कॅटेगरी एक लाख चोपन्न हजार पर्यंत जर तुमचा ऑल इंडिया रँक असेल, बारा हजार सातशे पर्यंत जर तुमचा एस एम एल असेल आणि चारशे तीस पर्यंत जर तुम्हाला नीटमध्ये मार्क्स असेल तर असेही विद्यार्थी त्या ठिकाणी गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेजला लागण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर एसबीसी कॅटेगरी बघितलं तर एक लाख एकोणसाठ हजार चारशे एक्क्याण्णव पर्यंत जर तुमचा रँक असेल, तेरा हजार पर्यंत एस एम एल असेल, चारशे सत्तावीस पर्यंत जर तुमचा स्कोर असेल तर असे विद्यार्थी त्या ठिकाणी लागू शकतात. त्याच्यानंतर ईडब्ल्यू एस कॅटेगरी एक लाख पंच्याण्णव हजार पर्यंत जर तुमचा त्या ठिकाणी काय असणार आहे ऑल इंडिया रँक, पंधरा हजार सहाशे अकरा पर्यंत जनरल एस एम एल आणि चारशे आठ पर्यंत त्या ठिकाणी जर तुमचा नीटमध्ये स्कोर असेल तर तुमचंही स्वप्न त्या ठिकाणी गव्हर्नमेंट बी एम एसचं जे काही स्वप्न आहे ते पूर्ण होण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर एस सी कॅटेगरी दोन लाख सत्तेचाळीस हजार नऊशे चौतीस पर्यंत जर तुमचा रँक असेल, ऑल इंडिया रँक, आणि जर स्टेट जो काही रँक आहे ज्याला आपण जनरल एस एम एल म्हणतो तो जर अठरा हजार नऊशे सत्त्याण्णव पर्यंत असेल आणि तीनशे ब्याऐंशी पर्यंत जर तुमचा स्कोर असेल तर असे विद्यार्थी त्या ठिकाणी गव्हर्नमेंट बीएमएस कॉलेजला लागतील. एस टी कॅटेगरी चौरेचा चार लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे नऊ पर्यंत जर तुमचा ऑल इंडिया रँक असेल, एकतीस हजार दोनशे नव्वद पर्यंत जर तुमचा त्या ठिकाणी एस एम एल असेल आणि दोनशे अठ्ठ्याण्णव पर्यंत जर स्कोर असेल तर असे विद्यार्थी त्या ठिकाणी गव्हर्नमेंट बीएमएस कॉलेजला तिसऱ्या राऊंड पर्यंत त्या ठिकाणी लागू शकतात. एन टी बी कॅटेगरीसाठी बघू शकता चौदा हजार चारशे पंचावन्न पर्यंत जनरल एस एम एल आणि चारशे सतरा पर्यंत स्कोर असेल तर असे विद्यार्थी त्या ठिकाणी लागण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर एन टी सी कॅटेगरी, आता एन टी सी कॅटेगरी जर या ठिकाणी बघितली तर एक लाख पासष्ट हजार पर्यंत जर तुमचा त्या ठिकाणी काय असेल ऑल इंडिया रँक असेल आणि जो जो काही जनरल एस एम एल आहे हा त्या ठिकाणी तेरा हजार चारशे पंच्याऐंशी पर्यंत असेल आणि चारशे चोवीस पर्यंत स्कोर असेल असे विद्यार्थी त्या ठिकाणी लागू शकतात. एन टी डी कॅटेगरीसाठी एक लाख सहासष्ट हजार ऑल इंडिया रँक आणि तेरा हजार पाचशे पन्नास पर्यंत जर जनरल एस एम एल असेल, चारशे चोवीस पर्यंत जर तुम्हाला त्या ठिकाणी मार्क्स असेल तर असे विद्यार्थी त्या ठिकाणी लागू शकतात. व्हीजे कॅटेगरी एक लाख अडुसष्ट हजार पर्यंत किंवा एकोणसत्तर हजार पर्यंत जरी तुमचा त्या ठिकाणी ऑल इंडिया रँक असेल, तेरा हजार सहाशे नव्याण्णव किंवा तेरा हजार सातशे पर्यंत जर त्या ठिकाणी तुमचा जनरल एस एम एल असेल आणि चारशे बावीस पर्यंत जर तुम्हाला मार्क्स असेल तर असे विद्यार्थी त्या ठिकाणी गव्हर्नमेंट बीएमएस कॉलेजला लागू शकतात. तर हा जो काही कट ऑफ आहे हा आपण त्या ठिकाणी तिसऱ्या राऊंड पर्यंतचा त्या ठिकाणी सांगितलेला आहे, तिसऱ्या राऊंडसाठीचा सांगितलेला आहे. हा जो काही कट ऑफ आहे हा त्या ठिकाणी फर्स्ट राऊंडला याच्यापेक्षा हाय कट ऑफ राहील. हा कट ऑफ त्या ठिकाणी दुसऱ्या किंवा तिसऱ्या राऊंड पर्यंत जाऊ शकतो. नवीन जर त्या ठिकाणी काही कॉलेजेस आले एमबीबीएस साठीचे तर गव्हर्नमेंट बीएमएस कॉलेजचा कट ऑफ त्या ठिकाणी कमी होणार आहे. गव्हर्नमेंट बीएमएस कट ऑफवर त्याचा परिणाम शंभर टक्के होईल. जरी आले नाही तरी सुद्धा तिसऱ्या राऊंड पर्यंत या ठिकाणी हा कट ऑफ जाऊ शकतो. यामध्ये एक किंवा मॅक्झिमम दोन मार्कचा फरक त्या ठिकाणी येऊ शकतो. आता ज्याही विद्यार्थ्यांचा प्रश्न असेल की आमचा नंबर लागेल का, हा व्हिडिओ तुम्ही बघा. तुम्ही जरी मला कॉल करून किंवा मेसेज करून विचारलं, समजा आता ओपन कॅटेगरी आहे, मी एक्सपेक्टेड कट कट ऑफ या ठिकाणी चारशे चौतीस सांगलेला आहे, एखाद्या विद्यार्थ्याला चारशे चाळीस मार्क्स आहे, तो सुद्धा विद्यार्थी व्हिडिओ पाहिल्यानंतर सुद्धा कॉल करून विचारतो की माझा नंबर लागेल का. तर तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, या व्हिडिओमध्ये जी काही माहिती सांगणार आहे हीच माहिती मी तुम्हाला कॉलवर किंवा मेसेजवर सांगणार आहे, कारण ही जी काही माहिती आहे खूप डाटा अनालिसिस करून त्या ठिकाणी आपण बनवलेले आहे आणि त्यामुळं नाईन्टी नाईन पर्सेंट हा कट ऑफ त्या ठिकाणी जाणार आहे, ॲक्युरेटच जाणार आहे. ओके, तर आता बरेचसे विद्यार्थी म्हणतात सर मला आता ओपन कॅटेगरी असेल आणि चारशे चौतीस पेक्षा कमी स्कोर आहे, चारशे वीस आहे किंवा चारशे दहा स्कोर आहे, गव्हर्नमेंट बीएमएस त्या ठिकाणी भेटू शकतं का? तर अशा विद्यार्थ्यांना भेटण्याचे चान्सेस असू शकतात, पण ते बाय चान्स भेटू शकतं. आता बाय चान्स म्हणजे काय नेमकं, तर त्याचे काही रिझन्स आहे. जर नवीन government बीएमएस कॉलेज आलं समजा, स्ट्रे वॅकन्सी राऊंडला तिसऱ्या राऊंड नंतर फर्स्ट, किंवा सेकंड रिझन असं असू शकतं की त्या ठिकाणी एम बी बी एसचे काही जर काही शेवटच्या राऊंडपर्यंत कॉलेजेस आले आणि त्यावेळेस जर त्या ठिकाणी स्ट्रे वॅकन्सी राऊंड किंवा मॉपअप राऊंड बी एम एसचा चालू असला, ओके, तर त्या केसमध्ये सुद्धा त्या ठिकाणी गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेजचा कट ऑफ कमी होऊ शकतो. कारण टॉपचे जे काही कॉलेजचे विद्यार्थी आहे, आर ए पोदार असेल किंवा मग टिळक आयुर्वेद कॉलेज, हे विद्यार्थी त्या ठिकाणी एम बी बी एसला जातील जर एम बी बी एसचे नवीन कॉलेजेस आले आणि त्यामुळं कुठंतरी बी एम एसचा जो काही कट ऑफ आहे तो त्या ठिकाणी कमी होत असतो. त्यामुळे विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो, जर तुमचे मार्क जे आहेत जर या रेंजमध्ये असेल, ओके, या रेंजमध्ये असेल तर तुम तुम्हाला त्या ठिकाणी ninety nine point nine nine percent college भेटणार आहे. ओके, आणि जर याच्यापेक्षा कमी स्कोअर असेल तर भेटण्याचे चान्सेस आहेत, परंतु बाय चान्स भेटण्याचे चान्सेस आहे. नवीन येणारे कॉलेजेस असेल किंवा जे काही राऊंडचे रूल्स आहे, स्ट्रे व्हॅकन्सी राऊंडचे रूल्स, त्या रूल्समुळे हा कट ऑफ त्या ठिकाणी कमी होऊ शकतो. जरी कमी आला तर ह्या दोन तीन रिझनमुळे कमी येईल. ओके, त्याच्यानंतर आता प्रायव्हेट बी एम एस कॉलेजचा कट ऑफ आपण या ठिकाणी बघूयात. तर ओपन कॅटेगरी जर तुमची असेल, ओपन कॅटेगरी जर तुमची त्या ठिकाणी असेल आणि जर तुमचा एस एम एल हा एकोणतीस हजार दोनशे पर्यंत असेल आणि तीनशे दहा पर्यंत स्कोर असेल तर असे विद्यार्थी त्या ठिकाणी तिसऱ्या किंवा दुसऱ्या राऊंडपर्यंत लागतील. आता जो काही प्रायव्हेट बी एम एस कॉलेजचा कट ऑफ आहे हा याच्यापेक्षा कमी येईल, शंभर टक्के कमी येणार आहे. परंतु एक शंभर टक्के सेफ स्कोअर जर तुम्हाला सांगायचं झालं तर हा त्या ठिकाणी जाणार आहे, जो मी सध्याला या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, हा तिसऱ्या राऊंडपर्यंतचा शंभर टक्के त्या ठिकाणी सेफ स्कोअर असणार आहे. याच्यापेक्षा जर तुमच्या कमी स्कोअर असेल तर तुमचाही नंबर त्या ठिकाणी प्रायव्हेट बी एम एस कॉलेजला लागण्याचे चान्सेस आहेत. आता नवीन येणारे कॉलेजेस असेल किंवा स्ट्रे वॅकन्सी राऊंडचे रूल्स, या गोष्टीमुळं कुठेतरी त्या ठिकाणी प्रायव्हेट बी एम एस कॉलेजेसचा कट ऑफ जो आहे हा त्या ठिकाणी कमी जाणार आहे. परंतु जो काही कट ऑफ कमी होतो बी एम एस कोर्ससाठीचा हा stray vacancy round one, stray vacancy two याच्यानंतरच त्या ठिकाणी कमी होतो. तिसऱ्या राऊंडपर्यंत बी एम एसचा कट ऑफ सहसा त्या ठिकाणी त्याच्यामध्ये फारसा बदल येत नाही. पहिल्या राऊंडपेक्षा दुसऱ्या राऊंडमध्ये एक दोन मार्काने किंवा चार मार्कापर्यंत कट ऑफ कमी होऊ शकतो. पण स्ट्रे वॅकन्सी राऊंडचा जो काही कट ऑफ आहे हा तिसऱ्या राऊंडपेक्षा त्या ठिकाणी खूप डाऊन येतो. चौथ्या पाचव्या राऊंडचा कट ऑफ हा चौथ्या राऊंडपेक्षा खूप डाऊन येतो. आता त्याचे काही रूल्स आहे, स्ट्रे वॅकन्सी राऊंडचे रूल्स प्लस नवीन येणारे कॉलेजेस, या गोष्टीमुळे त्या ठिकाणी कट ऑफ जो आहे हा त्या ठिकाणी शंभर टक्के कमी येत असतो आणि याही वर्षी तेच होणार आहे, कट ऑफ कमी येईल. परंतु किती कट ऑफ कमी येऊ शकतो तर ते आपण व्हिडिओच्या शेवटला सांगणार आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे. त्याच्यानंतर ओबीसी कॅटेगरी जर आपण त्या ठिकाणी बघितली आणि ओबीसी कॅटेगरीच्या ज्याही विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी एस एम एल हा एकोणतीस हजार पाचशे पर्यंत तीनशे आठ पर्यंत जर स्कोर असेल तर असे विद्यार्थी त्या ठिकाणी लागू शकतात. एसईबीसी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना जर बत्तीस हजार पर्यंत किंवा बत्तीस हजार पाचशे पर्यंत जरी तुमचा एस एम एल असला तरी सुद्धा हे विद्यार्थी तिसऱ्या राऊंड पर्यंत त्या ठिकाणी लागेल. दोनशे चौऱ्याण्णव जरी स्कोर असला तरी सुद्धा असे विद्यार्थी तिसऱ्या राऊंड पर्यंत एसबीसी कॅटेगरीचे लागण्याची शक्यता आहे.
त्याच्यानंतर जर आपण बघितलं एस सी कॅटेगरी, आता एस सी कॅटेगरीच्या ज्या विद्यार्थ्याचा एकोणतीस हजार सहाशे पर्यंत आणि तीनशे आठ पर्यंत त्या ठिकाणी स्कोर असेल त्या विद्यार्थ्याची तिसऱ्या राऊंडपर्यंत बीएमएसचे स्वप्न पूर्ण होण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता एस टीसाठी एकोणचाळीस हजारपर्यंत जनरल एस एम एल असेल, स्कोर दोनशे एक्कावन्न. एन टी बीसाठी एकोणतीस हजार आठशे, तीनशे आठ पर्यंत स्कोर. एन टी सी कॅटेगरीसाठी, एन टी डी कॅटेगरीसाठी जर बघितलं एकोणतीस हजार पाचशे पर्यंत जर तुमचा त्या ठिकाणी काय असेल S M L general S M L असेल आणि तीनशे आठ पर्यंत स्कोर असेल. व्हीजे कॅटेगरीसाठी एकोणतीस हजार पाचशे पर्यंत जनरल एस एम एल आणि तीनशे आठ पर्यंत स्कोर. तर या डाटावरून तुम्हाला मी एक सांगू इच्छितो की मॅक्झिमम सर्व कॅटेगरीचा कट ऑफ जो आहे हा त्या ठिकाणी सेम असतो. फक्त त्या ठिकाणी जर आपण एस टी कॅटेगरी सोडली, एस टी कॅटेगरी, तर जवळपास सर्व कॅटेगरीचा त्या ठिकाणी प्रायव्हेट बीएमएसचा कट ऑफ हा जवळपास सेम असतो, एक किंवा दोन मार्कचा त्या ठिकाणी फरक येतो. तर हा जो काही कट ऑफ आहे हा तिसऱ्या राऊंडपर्यंत सेफ असणार आहे. ज्याही विद्यार्थ्यांना याच्यापेक्षा जास्त स्कोर असेल असे शंभर टक्के विद्यार्थी त्या